लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात मेचा 11वा हप्ता, हा हप्ता अजूनही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही किंवा वितरण सुरू झालेलं नाही. पण याबद्दल आपण पाहत आहोत की बरेचसे लाभार्थी जे आहेत ते निगेटिव्ह होत आहेत, म्हणजे नकारात्मक होत आहेत आणि त्यांना असं वाटतं की मग थोडीशी जरा तुम्ही निगेटिव्ह इकडच्या तिकडच्या काही गोष्टी ऐकता, असं वाटायला लागतं की काही योजना बंद होती की काय, काही योजनेवर काही संकट येतं की काय. लक्षात ठेवा, या जेवढ्या काही बाबी आहेत म्हणजे नकारात्मक वातावरण वगैरे याबद्दल माझ्या मते अजिबात अशा अफवांवर लक्ष द्यायची गरज नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मते आपल्याला याच्या अगोदर राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस बोलले की एक 2-3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होईल, त्यानंतर आपण जे आहे त्या अपेक्षेने आपण त्या तारखांकडे बघत होतो. पण जर नेहमीप्रमाणे जर पाहिलं तर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा कधी कधी थोडं मागे पुढे पण वितरण होते, पण मात्र यामध्ये नकारात्मक होण्याचं काहीही कारण नाही आणि नाही या योजनेच्या संदर्भात सरकार पण नकारात्मक आहे किंवा सरकार या योजनेला गंभीरतेने घेत नाही असंही नाही. जे आहे ते मी तुम्हाला स्पष्ट सांगायलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर मेचा 11वा हप्ता जर आला नसेल तर मी तुम्हाला परत सांगतोय, काहीही चिंता करू नका. त्याचं साधं सिंपल कारण आहे बघा की माझ्या मते लवकरच तुम्हाला हप्त्याचं वितरण होईल. याच्या अगोदर तर बघा बरं, आपण उपमुख्यमंत्री साहेब ज्या बोलायच्या अगोदर तर आपण काय डेट धरून चाललो होतो की 31पर्यंत, बरोबर, याच्या अगोदर. परंतु जसे उपमुख्यमंत्री साहेब बोलले की 20 तारखेला बोलले ते की बाबा 2-3 दिवसामध्ये तुम्हाला वितरण होईल, मग त्या अनुषंगाने आपण जे आहे आपली जी अपेक्षा आहे तर ती वाढवली की लवकर होणार, लवकर होणार, लवकर होणार. परंतु एक गोष्ट इथे समजून घेतली पाहिजे, अजूनही महिना संपलेला नाही, ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. आज तारीख आहे 28, किती तारीख आहे? 28 तारीख आहे आणि या महिन्यामध्ये पण आणखी काही दिवस बाकी आहे, कधीही वितरण सुरू होऊ शकते. हालाकी लक्षात ठेवा, आज जर वितरण नाही चालू झालं, उद्या वितरण चालू झालं तरी वितरण तुम्हाला माहिती आहे का 2-4 4 एक दिवस तरी चालतंच बघा. म्हणजे जूनचा महिना उजडणारच आहे, जूनचा महिना उजडणारच आहे. त्यामुळे कोणीही काळजी करू नका. जरी तुम्हाला 29ला चालू झालं, 30ला चालू झालं, 31ला चालू झालं तरीही देखील जूनच्या महिन्यापर्यंत वितरण फर्स्ट वीकपर्यंत म्हणजे पहिल्या आठवड्यापर्यंत वितरण हे चालू राहील, त्यामध्ये कुणाला शंका नसायला पाहिजे. पण एक गोष्ट आपण इथे हीही समजून घेणं गरजेची आहे की बघा, विनाकारण जे आहे सरकार वितरणाला मला नाही वाटत की जे आहे लाडक्या बहिणींचा रोष ओढून घेईल, मला वाटत नाही. मी जे आहे ते स्पष्ट सांगतो तुम्हाला. आणि नाही एकाही लाडक्या बहिणीने किंवा एकाही लाभार्थ्यांनी याबद्दल काळजी करायची गरज आहे. जे या योजनेचे लाभार्थीच नाहीत ते मात्र नकारात्मक होतील, त्यांना चिंता लागेल, ते निगेटिव्ह कमेंट्स पण करतील. पण अशा लोकांना तुर्तास तरी आपण बघा, लाभार्थी असून जर तुम्ही चिंता करीत असाल तर मी तुम्हाला सांगतोय की चिंता करणं बंद करा. का? कारण की ऑब्व्हियसली वितरण तुम्हाला लवकरच वितरण होईल. बघा, काही नवीन जे पात्र झालेले आता या ऑक्टोबरचे लाभार्थी आणि आता मागच्या महिन्यामध्ये पण काही पात्र झालेले आहेत, तर त्या लाभार्थ्यांना जिल्ह्यानुसार ॲडजस्ट पण केलं जाऊ शकतं. त्यामुळे पण कधी कधी लक्षात ठेवा, पात्र झालेले अपात्र झालेले जे काही लाभार्थी आहेत त्यांचा समावेश करणे हे देखील काम प्रत्येक जिल्ह्यानुसार चालतं. आपण याच्या अगोदर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्याची यादी अपडेट झाली नव्हती. त्याच्या अगोदर आपण पाहिलं तर चारचाकीच्या संदर्भात अपात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या याद्या अपडेट झाल्या नव्हत्या. असे वेगवेगळे कारणं हे प्रत्येक वेळेस निघतील आणि असं नाही की जाणून बुजून कारणं पुढे काढलं जातात, नाही, कारण योजना ही इतकी मोठी आहे, भारतामधली सर्वात मोठी योजना म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण खूप मोठी योजना आहे आणि त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे अडचणी पण थोड्याफार येणार आहेत. काही तांत्रिक अडचणी असतील, आता आपल्याला कळेलच, परंतु यावर जे आहे लवकरच राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे या आपल्याला चांगली गुड न्यूज देतील, यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे, कारण त्याही तेवढ्याच गंभीरतेने लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पैसे यावेत यासाठी त्या तत्पर असतात, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नाही. बघा, पात्र आणि अपात्र ज्या काही लाभार्थी आहेत त्यांच्या याद्या कदाचित अपडेट करणं किंवा कोणतंही एखादं काही कारण असेल, या व्हिडिओच्या मागचा उद्देश हा आहे की कोणीही नकारात्मक होऊ नका. विनाकारण जे आहे की मग काय होणार, योजनेच्या पुढे काय होणार वगैरे वगैरे, सरकारची अत्यंत महत्त्वाची महत्त्वाकांक्षी योजना आहे ही, त्यामुळे सरकारने या योजनेला हाय प्रायोरिटीवर ठेवलेलं आहे. हालाकी फंडच्या बाबतीत म्हणजे निधीच्या बाबतीत सरकारची तारंबळ होते हे तुम्हाला माहिती आहे, मला माहीत आहे, आणि पण मात्र याच्याकरून सरकारकडनं पुष्टी नाही आलेली, परंतु आपल्याला ते दिसतं आहे. पण याचा अर्थ असा नाही की मग योजना काय बंद होणार का, असं करून असं मुद्दामून करताय का सरकार, मुद्दामून का बरं करणार आहे, मुद्दामून कोण करणार नाही, यामागे काहीतरी कारण असणार, हे साधं सिंपल आहे, हे सर्वांना समजतं बघा, त्यामध्ये काही वेगळं सांगायची गरज नाही. काही जे उरलेले दिवस आहेत आपल्याकडे आणखी पण बरेचसे या महिना काही संपलेला नाही, त्यामुळे या महिन्यामध्येच वितरण होण्याची शक्यता ही दाट आहे. बघूयात आपण पुढे काय होत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचं काम करा, व्हिडिओचा थंबनेल पहा, जो व्हिडिओ आवडतो तो व्हिडिओ पहा, थंबनेल पाहून पण तुम्ही व्हिडिओ निवडू शकता. त्या पद्धतीने जे आहे तुम्ही बाकीच्या वेळेमध्ये तुमचं काम करा, बरोबर. गरजेचं नाही तुम्ही की हमेशा जे आहे या हप्ता कधी येणार, हप्ता कधी येणार, हप्ता कधी येणार या विचारामध्ये गुंतून बसणं, बरोबर. त्यामुळे कोणीही काळजी करू नका. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. काहीही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.